आमचे मार्गदर्शक, खानापूर आटपाडी मतदारसंघाचे माजी आमदार, गतिमान नेतृत्व माननीय श्री ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील भाऊ यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
शुभेच्छुक माननीय श्री संदीप भैया मेटकरी व मेटकरी परिवार, विटा, राष्ट्रवादी काँग्रेस सांगली जिल्हा कार्यकारिणी सदस्य व आटपाडी तालुका निरीक्षक.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. राज्य शासनामार्फत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात येत आहे. या योजनेच्या लाभासाठी सांगली जिल्ह्यात आतापर्यंत 1,19,681 महिलांनी नोंदणी केली आहे. नोंदणी केलेल्या अर्जामध्ये 58,679 महिलांनी ऑनलाईन तर 67,002 महिलांनी ऑफलाईन नोंदणी केली आहे. या प्राप्त अर्जाची छाननी सुरू असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी आज योजनेबाबत माहिती देताना पत्रकार परिषदेत दिली. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी म्हणाले, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून जिल्ह्यातील पात्र लाभार्थी महिला वंचित राहणार नाही यासाठी प्रशासनाने योग्य नियोजन केलंय. योजनेच्या अंमलबजावणीसाठी जिल्हा प्रशासन संवेदनशील आहे. या योजनेच्या लाभासाठी अर्ज करण्यास 31 ऑगस्टपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. अर्ज भरण्याची प्रक्रिया विनामूल्य आहे. पात्र महिलांनी या योजनेच्या लाभासाठी अर्ज करावेत असे आवाहन त्यांनी यावेळी केले. महिलांना या योजनेचा अर्ज नारी शक्ती दूत या ॲपवरून भरता येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभासाठी पात्र महिलांनी गुगल प्ले स्टोअरवरून नारी शक्ती दूत ॲप डाउनलोड करून घेणे आवश्यक आहे. अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामसेवक, समूह संसाधन शक्ती, आशा सेविका लाभार्थी महिलांना हे ॲप डाउनलोड करून घेता येईल. अर्जासमवेत भरावयाची माहिती, कागदपत्रे अशी: आधार कार्ड प्रत दोन्ही बाजूने, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र. लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या महिलेचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, 15 वर्षापूर्वीचे मतदार ओळखपत्र, शाळा सोडलेल्याचे प्रमाणपत्र व जन्मदाखला यापैकी कोणतेही एक ओळखपत्र प्रमाणपत्र सादर करावे. परराज्यात जन्म झालेल्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्मदाखला किंवा शाळा सोडलेल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र यापैकी कोणतेही एक सादर करावे. नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही. त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली असून या योजनेतील पात्र महिला लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपयांचा लाभ देण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेसाठी पात्र आहेत. या योजनेच्या अनुषंगाने काही अडचणी आल्यास जिल्हा कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली अथवा जिल्हा महिला व बालविकास अधिकारी सांगली यांच्याशी संपर्क साधावा. Bureau report, 7 Star News.